बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता बावधनची यात्रा 18-19 तारखेला झाली तरी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं जी शेतकरी, जी नादिक आहेत खिलारप्रेमी, त्यांची आज माहिती घेणार आहे कशा पद्धतीनं. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नाव हिंदुराव ठोंबरे.
बरं, आता हे आपली मागं खरेदी झाली, कधी आणलाय बैल, साधारण किती वर्ष झाली?
त्या बरं चौथं वर्ष झालं. 4 वर्षाची.
बरं. बरं, आता कुठं कुठं झोपलेला आपण बगाडात ती सांगा 4 वर्षामध्ये.
4 वर्षाचा सहा बैल एक बार झोपला.
बर.
एक बार दुसऱ्याला झोपला.
बर.
एक बार चावरीत झोपला.
आणि यंदा कुठं झोपला?
चावरीत झोपला अंदाजे.
होय, मग 2-3 वर्ष चावरीत झोपला, सहा बैलीत एकदा दुर्वीत.
हा.
बरं, आता बैल आपण कुठनं आणला होता?
बैल आपण वेळीत आणला होता.
व्याळीतनं.
हा.
बरं, आणि हे ह्याची माहिती कशी भेटली की बाबा बैल आहे?
हा बैल म्हणजे पहिला आम्ही एक बैल घेतला ह्याच मालकापासून.
बर.
तो म्हातारा बैल होता, म्हातारा बैल होता त्याच्यापासून घेतला.
हां.
आणि परत मग आता तो बैल म्हातारा ते गाडला जरा.
हां.
गाडल्यानंतर आता परत बैल घ्यायचा म्हणलं.
बरं, आता आपण नेहमीच आता बरीच बैल तुमच्या आयुष्यात होऊन गेली असतील, तर आता साधारण एक 2-4 बैल सांगा आम्हाला की.
हा गेली ना. बैल माझ्याकडे बघा एक हिलाला होता आणि एक अंजीर म्हणून बैल होता.
बर.
हिलाला आणि अंजीर म्हणून अशी मोठी बैल होती माझी.
बर.
आपली गावठी बैल, जोराची बैल होती अशी, कुठे तरपत काम करणारी बैल.
हां. बरं, त्या तरपत ज्या वेळेस होता गाडा त्यावेळेस कुठं कुठं बैल झोपली त्या काळात?
हा, तेव्हा चावरीत, दुर्वीत, सहा बैलीत. आता मागं झोपला की पुढं झोपायला लागायचा बैल तवा.
होय होय.
जर मागं आपला बैल जर चावरीत झोपला दुर्वीत तर सहा बैलाला मोरशांड बैल आपलाच पाहिजे, अशी बैल झोपायचा.
हां, तर बरं, का बरं तसं?
ती तेव्हा तशी तरपत तशी होती.
बरं, आता त्या काळात बैला तर्प होता, बैलांची झोपायची पद्धत वेगळी होती.
हो,
ह्या वर्षी आता ह्या वर्षीचं स्वरूप वेगळं झालं तर काय कसं काय तुम्हाला काय वाटतं, आता तुमच्या आयुष्यात ही पहिलीच घटना असेल
या वर्षी काय नाही चालत. ही पहिलीच घटना एवढी, म्हणजे एक तर गाडा बेकार व्हायची.
म्हणजे आतापर्यंत बऱ्याच वर्षातनं 2 वेळा झाला असं की एकाच वावरात 2 वेळा 2 बाऱ्या झाल्या, 2 खोतं झोपलं.
दोन बार दोन झोपलं. हो, अहो 3 वर्ष मागल्या वर्षी आज 3 सालाच झालं.
कशामुळे होतंय असं काय काय
ते आता ते भगवंताची कृपा, आपलं तसं म्हणता येणार आपल्या हातात नाही, ते देवच करतो, ते देवच करतो, ते आपण नाही करतो.
ती म्हणजे आपल्या हातात नाही, ती देवच करतो गाड्याचं स्वरूप. बरं, आता तुमची तरपत झोपलेली बैल एक 2-4 अशी नामांकित किंवा त्यांना लय तुमच्याकडे वर्ष काढली अशी बैल सांगा.
आणि ती बैल आपली घरचीच बैल होती आणि म्हणजे त्याचं आयुष्यामध्ये बैल आम्ही खटा बी त्यांनाच काढला.
म्हणजे तुमच्याच दावणीला बैल मिली, मग आता ती कुठं पुरली काय साधारण?
दावणी मरली बैल, मेली बैल तिथंच पुरली बघा, उच्च बांधालाच पुरली.
होय, वस्ती. होय, मग त्या काळात असं व्हायचं एखादा बैल जर आपल्याला चांगला लागला तर आयुष्यभर सांभाळायचाच, ते एक नावच होतं तसं.
आयुष्यावर त्याला सांभाळायचं सांभाळायचं नावच होतं.
नाही, बैल म्हणजे दोन्ही तिन्ही बैल मी जागेवर मारले.
बरं, आता ही बैल जी आपण बाहेर आणतोय, तवाची बैल वेगळी, कामगती वेगळी होती, नांगरटी चालायच्या.
नाही ना, तवाची बैल सर, आताची कसली बैल आली?
मज मोठी बैल पण ताकती नाहीत, कस नाही म्हणा एवढा.
पण काय काम कसं नाही बैलाला. अहो ती बैल, ही बैल लगेच लाल मुत्तीली.
हा.
या बैलाचं काम नाही, नुसती पोपट हे दिसायली की नाही.
दिसाय दिकनी. बरं, आता इथनं पुढं आता ही जी बैल येतात त्यांच्याकडून काय कशा पद्धतीनं जोपासना केली पाहिजे?
अहो जोपासना म्हणजे बैलाला कामच पाहिजे.
कामाशिवाय नाही,
बैलाला खाया आणि काम केल्याशिवाय बैल खात नाही. पहिले बैल आमचा आवाज सुरू, काम सुरू झाले की बैलाला अशी खळी पडली पाहिजे, एवढी ताकदी यायच्या बैल कामात.
कामात.
पण ती खाय बी तशी खायची बैल, पलटणी पेंडन ओढतात ह्याचं खाल्लं की
आता जरी घातलं तरी त्यांना म्हणावं एवढी ताकद येत नाही.
अहो, ताकद नाही त्यांना. म्हणजे अहो रेवाच समजा करत नाही तर जिंदा आपण जर खाल्लं समजा आणि नाही काम करत झोपलो तसं नाही का जेवण वाटत नाही का?
हा. नाही नाही,
मग तसंच आहे जनावर. तुम्ही एकदा अंगाला झिजाडा पडला की काम पाहिजे, काम असलं की चटकून जेवण झालं ना तिथंच पाहिलं ते
काम पाहिजे. आता पहिली बैलांना लय काम असायचं, आता ह्या बैलाला काय काय काम असतं साधारण?
लय काम आहे. आता काय नाही का मग पहिले अहो तीन तीन पारुंग काढायला लागायचं आवताच.
होय
ससा बायला जर पारुंग काढायला लागायचं, प्रत्येकाचा एक एक दिवस काढायला लागायचा, प्रत्येक बायला मग एक दिवस काढायचा.
होय, म्हणजे जत्रा झाल्यावर हे काम चालाय.
जत्रा झाली एक आणि जत्रेच्या आधी योग, असं तीन पारुंग काढायला लागायचं बायलांना.
होय.
तेव्हा नांगरटी व्हायची. भीमागाची रान मोकळी आली की आवत हाकायचं, परत आरगडीची रान निघाली की आवत हाकायचं, आणि परत शाळू निघाली की आवत हाकायचं.
हा,
मग तीन पारुंग काढायला लागायचं बैलांना.
मग तीन पारुंग निघायचं त्या काळात.
वाईट आता कामच नाही बैलांना.
आता पेरणीला एक 10-12 गुंठ पेरतात, पुढल्या वर्षी त्याच्यावर भुईमुगाची पेरणी.
अहो कशाचं ह्या बागडाला काय बालाच्या खांद्यावर शिवाळ, ती पुढच्या बागडाला बालाच्या खांद्यावर शिवाळ नाही ते काम आहे करतो.
पण ठराविक बैल आहेत ना, त्यांना काम आहेत अजून तशी. आता तुमच्यासारखे काम आहेत चालू सारखे.
आता आम्ही बैल काम करतो ना, आमच्या बैलांना काम आहे, पण काम असल्यामुळे आमची बैल भेट बी नाही.
हा
बैल आमची मग अशी कुठे मग कसली बैल असू दे, ते पहिले पण एक तास दोन तास ते मारतील उड्या, पण परत त्यांना हवा आणायला लावणार म्हणून.
हा हा,
असे बैलाचं काम आहे, काम केलं तर बैल, कामाशिवाय बैल नाही.
कामाशिवाय बैल नाहीत आता. शोकेज म्हणून पण नाद आहे आताच्या पिढीला, आताच्या पोरांना पहिल्यापेक्षा नाद आहे.
पण नाद आहे आता पिढीला नाद आहे. पण आता नाद आहे म्हणजे कसा लय खर्चाचा नाद.
हो.
पहिला एवढा खर्च नव्हता बैलांना, पहिला अजिबात एवढा खर्च.
हा
पहिला खाल्लंच का आणि खायलाच बैल, काम असलं की काय बी खाणारच.
हो, आता लय खर्च रतीब त्याला काय काय
आता आवड लय खर्च आता, आता येड्यागत खर्च.
चालते. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल बाबा तुमचे आभार.
हा हो, ते रे बांध तिकडे बघ, बांध तिकडे बघ.